संभाजी ब्रिगेडमुळे मराठा सवर्ण यांच्यातील जातीय दंगली थांबल्या, तसेच हिंदू मुस्लिम दंगलीलाही पायबंद बसला, असे मत पत्रकार शिवराज काटकर यांनी व्यक्त केले. संभाजी ब्रिगेडच्या वतीने वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी काटकर बोलत होते. आयोजक संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संभाजी ब्रिगेडचे शहर जिल्हाध्यक्ष युवराज शिंदे यांनी स्पर्धा घेण्यामागचा हेतू स्पष्ट केला. रावसाहेब पाटील यांच्या हस्ते रोख बक्षीस व ट्रॉफी देऊन विजेत्यांचा व सहभागी सर्व स्पर्धकांचा सत्कार करण्यात आला. ते म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक मोठ्या उत्साहात साजरा झाला पाहिजे. यावेळी गुणवंत विद्यार्थी व माजी सैनिकांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. स्पर्धेत शरण्या जाधव प्रथम, सृष्टी हेरले द्वितीय, विघ्नेश गडदे तृतीय, आरोही पाटील उत्तेजनार्थ, विघ्नेशा लांडे उत्तेजनार्थ. वरिष्ठ गटात प्रथम क्रमांक सुजय यादवाडे, द्वितीय क्रमांक अक्षरा पाटील, तृतीय क्रमांक चैतन्य ताळगे, उत्तेजनार्थ रसिका शिंदे व अर्जुन पाटील यांनी नंबर मिळवला. यावेळी राजेंद्रसिंह पाटील, अमृत सूर्यवंशी, डॉक्टर मोहन पाटील, अर्चना उबाळे, उज्ज्वला पेडणेकर, डॉक्टर संजय पाटील, जालिंदर महाडिक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन रामहरी ठोंबरे, जितेंद्र भोसले, महेश भंडारे, संदीप शिंदे, श्रीकांत पाटील, रेखा पाटील, भारती पाटील, ललिता घाडगे, हेमलता मदने, विजय लांडगे, पवन कदम यांनी केले.
सामावून घेणारा, त्यांच्या आधी दोनशे वर्षे आपल्या इकडे एक राज्यकर्ता असा निर्णय घेतोय. मात्र ह्या शिवाजी महाराजांना प्रादेशिक महाराष्ट्रापुरतं म्हणण्याची वृत्ती दिल्ली आणि इतर युनिव्हर्सिटीमधल्या प्राध्यापकांमध्ये आजसुद्धा आहे. आजसुद्धा इतिहास लिहिताना शिवाजी महाराजांच्या जागतिक कीर्तीचा विचार मुद्दामहून मागं टाळला जातोय. सेम तसंच आंध्र प्रदेश, बंगाल, कर्नाटक या राज्यातल्या वेगवेगळ्या व्यक्तींच्या व्यक्तिरेखा, त्यांचं कार्य ह्या सगळ्याला प्रादेशिक ठरवण्याचं भयंकर हे केलं जातं. सेम भाषेच्या संदर्भातला आहे. भाषेसंदर्भात एक मुद्दाम सांगतो. आज marathi भाषेबद्दल marathi, हिंदी, इंग्रजी तीन तीन भाषा पहिलीपासून शिकवायच्या का असा विषय चालला आहे. शिवाजी महाराजांच्या काळात फारसीचा प्रभाव होता. आता त्याला धा धार्मिक रंग आहेच, नाही असं नाही, पण त्यावेळेस शिवाजी महाराजांना लक्षात आलं होतं की चौदा शब्द जर marathi चौदा शब्द जर फारसीचे असतील तर दोन शब्द marathi असायचे त्या पत्रव्यवहारामध्ये, भाषा व्यवहारामध्ये. शिवाजी महाराजांनी जे धोरण बदललं आणि राजव्यवहार कोश निर्माण करण्याचे निर्णय घेतला, त्यानंतर महाराष्ट्रात शहाऐंशी टक्के भाषा marathi झाली. हे लक्षात आहे, सत्याऐंशी प पत्रव्यवहारापासून संपूर्ण जनतेच्या व्यवहारापर्यंत. आणि त्याच्यापेक्षा वैशिष्ट्य असं आहे की चव्वेचाळीस शब्दानंतर एखादा शब्द फारसी येत होता किंवा सत्तेचाळीस शब्दानंतर एखादा शब्द फारसी येत होता.
याच काळात प्रबोधन पर्व सुरू झाले, म्हणजे संतांची सुद्धा त्याच काळातली पेरणी आहे आणि तो महाराष्ट्र एका वेगळ्या पद्धतीनं जडणघडण होत गेला. आपल्यासमोर जर आज लक्षात घेतलं तर जी आव्हानं दिसत आहेत त्यातली बरीचशी आव्हानं कालसुद्धा तशीच होती, आजसुद्धा अशीच आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सुद्धा आजसुद्धा त्यावेळीसुद्धा जेव्हा दर जास्त असेल त्यावेळी माल विका, ज्यावेळी शेतकरी बाजारात माल घेऊन येतोय तेव्हा राजानं आपल्याकडे कर रूपात जमा झालेला शेतमाल बाजारात विक्रीला आणू नये, हे धोरण शिवाजी महाराज करतायत.